नमस्कार. ठरलं तर मग मालिकेत आपण पाहत आहोत की सुभेदारांकडे आता पूर्ण आजी अंपायर झालेली असते आणि मायलेकींच्या जोड्या बनवून आता खेळ खेळत असतात. तर पूर्णा आजीने सगळ्यांना भरपूर सारे कपड्यांचा ढीग दिलेला असतो आणि सांगितलेलं असतं की या कपड्यांच्या घड्या करायच्या आहेत आणि तिने शॉर्ट फॉर्ममध्ये सगळ्यांना इंद्रधनुष्याचे रंग सांगितलेले असतात, त्याप्रमाणे त्यांना कपडे लावून ठेवायचे असतात. पण आजी मात्र हे काही त्यांना सांगत नाही, सांगते की फक्त तुम्हाला खेळ काय आहे तो कपडे घडी करताना ओळखायचा आहे. तर हे फक्त सायलीच्या आणि प्रतिमाच्या लक्षात येतं की पूर्ण आजीने नक्की काय खेळ सांगितला आहे ते. आणि त्या आजीने सांगितल्याप्रमाणे इंद्रधनुष्याच्या रंगांप्रमाणे सर्व कपडे घड्या करून अगदी व्यवस्थित असे मांडून ठेवतात. तर सगळ्यात आधी कपड्यांच्या घड्या करून मात्र तन्वीच्या होतात. त्यामुळे ती पूर्णाजीला बोलते की आता मीच जिंकली आहे, मी सगळ्यांच्या आधी कपड्यांच्या घड्या केल्या आहेत. त्यावर आजी सांगते की नाही, फक्त कपड्यांच्या घड्या करायच्या नव्हत्या, तर मी काय सांगितलं आहे ते ओळखून त्याप्रमाणे करायच्या होत्या. मी इंद्रधनुष्याचे रंग सांगितले होते आणि त्याप्रमाणे फक्त सायली आणि प्रतिमा या दोघींनीच कपड्यांच्या घड्या करून अगदी छानपणे व्यवस्थित मांडून ठेवल्या आहेत. आता हे ऐकल्यानंतर खरं तर तन्वी फार चिडलेली असते आजीवर. तर आजी सांगते की फक्त प्रतिमा आणि सायली या दोघीच या राऊंडमध्ये जिंकलेल्या असतात. तर या दोघींमधले साम्य घरच्यांच्या लक्षात येईल का, मैनावती आणि तन्वीचं सत्य समोर येईल का, हे पाहण्यासाठीच फुल व्हिडिओ पाहायला विसरू नका.